नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आज आपण दोन अद्भुत मंत्र बघणार आहोत, ज्यातील एक मंत्र जो आहे तो आपला कार्यसिद्धीसाठी असणार आहे आणि दुसरा मंत्र जो आहे तो वशीकरणाचा मंत्र आहे. तर माऊली हो, मंत्र हे स्वयंसिद्ध आहेत, शाबरी मंत्र आहेत. या मंत्रांना कुठल्याही प्रकारची सिद्धी साधना करण्याची आवश्यकता नाही आणि हे जे मंत्र आहे तुम्ही फार म्हणजे तुम्हाला कमी मेहनतीमध्ये याचं फळ तुम्हाला बघायला मिळणार आहे. मंत्राचं फलप्राप्ती तुम्हाला व्हावी यासाठी किमान सव्वा महिना पंचेचाळीस दिवस तुम्हाला हे रोज एकवीस वेळा करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला त्याचे अनुभव दिसायला सुरुवात होतील. तुमची साधना जितकी मन लावून असेल, एकाग्र असेल, मनापासून असेल, तितक्या लवकर तितक्या कमी दिवसामध्ये तुम्हाला याचं फळ दिसायला सुरुवात होईल. माऊली हो, मंत्र हे पुढचे दोन मंत्र जे आहेत ते अशा प्रकारे आहेत. पहिला मंत्र आहे कार्यसिद्धीचा, जो आपण वरती बघू शकता. ओम नमो राजा राजा प्रजा मोहिनी मम सर्व कार्यम कुरु कुरु स्वाहा. हा आहे कार्यसिद्धीचा पहिला शाबरी मंत्र, हा स्वयंसिद्ध आहे, हा रोज एकवीस वेळा म्हणायचा आहे. आणि दुसरा जो मंत्र आहे ओम नमः शक्तिरूपाय सर्वजनमे वश्यम कुरु कुरु स्वाहा, हा दुसरा मंत्र आहे माऊली हो. हा सुद्धा सारखाच तुम्हाला पहिल्या वरच्या मंत्रासारखाच आहे, तुम्हाला रोज एकवीस वेळा पद्धतीने म्हणायचं आहे. या एकवीस वेळा पद्धतीने म्हणून हे जे दोन्ही मंत्र आहे यांची फलश्रुती तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर माऊली हो, भेटूया नवीन विषयासह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.